काही महिन्यांपूर्वी गोकुळच्या राजकारणात चेअरमन बदलावरून हालचाली सुरू झाल्या. अर्थात गोकुळच्या शाहू आघाडीने ठरवल्याप्रमाणे अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यायला नकार दिला आणि इथूनच सुरू झालं सत्तानाट्य. मुश्रीफ, सतेज पाटील यांनी डोंगळेच्या राजीनाम्यासाठी जंग जंग पछाडलं, पण त्यांच्या हाताला लागण्यापूर्वीच डोंगळेंनी आपला मार्ग सरळ मुंबईकडे वळवला. याचा परिणाम म्हणून कालपर्यंत कोल्हापुरातून होणारी गोकुळची हालचाल आता मुंबईतून होऊ लागली. अर्थात डोंगळेंनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे धाव घेतल्यानं यामागे कोण होतं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पण यामुळं फडणवीस यांच्यासह कोल्हापूर भाजपनं गोकुळ चेअरमनसाठी एक अट घातली, माणूस महायुतीचा असावा. दुसऱ्या बाजूला गोकुळच्या संचालकांनी मात्र डोंगळेंचं काय चाललंय माहीत नाही, पण आम्ही सगळे एक आहोत आणि आम्ही ठरवू तोच चेअरमन असेल असं स्पष्ट सांगितलं. मग महायुतीचा वाटावा पण शाहू आघाडीच्या शब्दापुढं जाणार नाही असा चेअरमन करावा लागेल अशी अप्रत्यक्ष अट या चेअरमन पदासाठी पडली. या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली ती नवीद मुश्रीफ यांच्या रूपानं. मुंबईतून झालेल्या हालचाली आणि कोल्हापुरातील नेत्यांनी घातलेल्या अटींचं ते उत्तर होतं. हेच आता कागलच्या राजकीय भूकंपाच्या बाबतीत झालंय. कागल नगर परिषदेसाठी लढत होणार असल्यानं स्थानिक गट चाचपणी करू लागलेत. मंडलिक गट आणि संजय घाटगे गट अनपेक्षितपणे एकत्र येण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या आणि मुश्रीफांच्या पायाखालची वाळू सरकली. कारण आजपर्यंत काठावरच्या लढाईत मुश्रीफांना निर्णायक मतांसाठी याच गटांची मदत झाली. पण हेच उद्या हातमिळवणी करत विरोधक म्हणून उभे राहिले तर भयानक चित्र समोर येतं. दुसऱ्या बाजूला अशीच स्थिती समरजित घाटगे यांची आहे. विधानसभेला पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीनं अनेकदा महायुती विरोधात राळ उठवण्याचा प्रयत्न केला, गंभीर आरोप केले, पण यात समरजित घाटगे कुठेच नव्हते. उलट याच काळात ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह महायुतीच्या इतर वरिष्ठ नेत्यांना भेटल्याचं समजतं. कमळ हातात घेण्यासाठी ते प्रयत्नात आहेत अशीही चर्चा सुरू होती. अर्थात घाटगे यांनी इतर कामासाठी गेल्याचं म्हटलं असलं तरी राजेंच्या नेमक्या काय हालचाली असतील याची पुसटशी कल्पना डोळ्यासमोर येतेच. आता कागलच्या राजकीय भूकंपाकडे येऊ. या घडामोडीवर बोलताना घाटगे म्हणतायत की वरिष्ठ नेत्यांनी भावनिक आवाहन केल्यानं हा निर्णय मला टाळता आलेला नाही आणि कोणाशी चर्चेला वेळही मिळाला नाही. मग घाटगेंना या युतीबाबत कोण साकडं घालू शकतं? अर्थात पुन्हा दोन नावं पुढे येतात, भाजपचे चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis. अर्थात समरजित राजे घाटगे यांनी कमळ हातात घेतल्यानंतर एका पराभवानं पुन्हा घर वापसी म्हणजे कागलची जनता आणि कार्यकर्त्यांच्या पचनी न पडणारी हालचाल. म्हणूनच आज महायुतीच्या घटक पक्षासोबत हात मिळवणे आणि काही दिवस गेले की घर वापसी, जेणेकरून कोण दुखावणारही नाही आणि टोकाचा संघर्षही नाही, यासाठीची एक स्टेप म्हणजे घड्याळाशी दोस्ती.
अर्थात मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याखेरीज ही हालचाल होऊच शकत नाही. घाटगे यांनी कमळ खाली ठेवत घड्याळ हातात बांधतानाच सांगितलं होतं की मी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना सांगून हा निर्णय घेतोय. हेच भाजपचे नेते आज कागलच्या इतर नेत्यांना न दुखावता घाटगेंना परत घेण्यासाठी चाल खेळतायत असंच म्हणावं लागेल. हा निर्णय घ्यायला निवडणुका कारणीभूत असल्याचं म्हटलं जातंय आणि मागच्या दारानं घर वापसीसाठीचा मार्ग मोकळा करून घेतला जातोय. आता भाजप जिल्हाध्यक्षांनी कागलमध्ये भाजपकडून कोणीही उमेदवार उतरणार नाही असं म्हटलंय. याचा अर्थ मुश्रीफ घाटगेंना राजमार्ग करून देण्यासाठी अडचण ठरू शकणाऱ्यांच्या वाटाच या आदेशानं बंद केल्यात. आणि हेच आहे कागल घडामोडीचं गोकुळ मार्गे वर्षा कनेक्शन. पुन्हा महायुती म्हणून विचार करता मुश्रीफ खासदार आणि राजे समरजित आमदार ही सुप्त इच्छा पूर्ण होण्यासाठीची हीच सुवर्ण वाट आहे. त्यामुळेच कदाचित या घडामोडींनी इतका वेग घेतलेला असू शकतो. पण या सगळ्या घडामोडीकडे नागरिक म्हणून पाहताना तुम्हाला काय वाटतं? गट म्हणून एकमेकांची डोकी फोडेपर्यंत वैर घेणाऱ्या कार्यकर्त्यांकडे नेत्यांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलंय की ही युती कागलच्या घराघरात खरंच विकास गंगा पोहोचवण्यासाठी झाली आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.